नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बालू वाहतूक, जनावर तस्करी मोठ्या प्रमाणात होत असल्याचे दृश्य समोर आले. अरोली एक मोठी बातमी समोर येत आहे. भंडारा व नागपूर जिल्ह्यातून वाळू वाहतूक, जनावर तस्करी मोठ्या प्रमाणात होत असल्याचे दृश्य समोर येत आहे. मिळालेल्या सूत्राच्या आधारे पहाटेच्या सुमारास वाळूनी भरलेले ओव्हरलोड ट्रक हे Durga rice mill Aroli national highway क्रमांक 247 फसलेले असून ट्रक ड्रायव्हर वाळू फेकण्यात यशस्वी झाले. फेकलेली वाळू काही गावातील नागरिक नेत्यांनी दिसून येत आहे. हे सर्व दृश्य येणारे जाणारे नागरिक उघड्या डोळ्यांनी चक्क पाहतच राहिले. यावर मात्र अरोली पोलीस प्रशासनवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. खाजगी ड्रायव्हर कशाला, कार्यवाही करणारे कोण, श्रेय लाटणारे कोण, मग हे श्रेय कोणाला मिळेल? नागपूर जिल्हा संवाददाता विजय चिलकुरीची रिपोर्ट.